नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात. तर याच्या अंतर्गत आपण आज दोन नव्या योजना सुरू झाल्या आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर यातील पहिली योजना आहे एच डी पी किंवा पी व्ही सी पाईप प्रति लाभार्थी जास्तीत जास्त तीस पाईपसाठी अनुदान देय राहणार आहे. आणि दुसरी आहे ट्रॅक्टर चलित रोटाव्हेटर योजना. तर या योजनेसंदर्भात आपण यामध्ये काय काय मिळणार आहे, तर एच डी पी किंवा पी व्ही सी पाईप प्रति लाभार्थी तीस मिळणार आहे. तर याच्या किमतीच्या पन्नास टक्के किंवा त्रेसष्ट M M H D P व पंच्याहत्तर एम एम पी व्ही सीसाठी तीनशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर एम एम एच डी पीसाठी चारशे पन्नास रुपये आणि पाहू शकता की नव्वद M M P V C आणि एच डी पीसाठी रुपये पाचशे पन्नास अशा प्रकारे प्रति पाईप हा खर्च दिला जातो. तर या शेतीचा आट उतारा लागणार आहे, सिंचन सुविधेचा पुरावा, शेतीपंपाचे विद्युत बिल लागेल, आधार कार्ड, बँक पासबुक, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि रेशन कार्ड ही कागदपत्र लागणार आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर चालित रोटाव्हेटर यासाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा चाळीस हजार रुपये प्रतिनग यापैकी जे कमी असेल इतकं अनुदान लाभार्थ्याला दिले आहे. तर यामध्ये शेतीचा आट उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, ट्रॅक्टरचे R C R T C book आणि रेशन कार्ड ही महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत. तर यासाठीचा फॉर्म देखील देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हा पी डी एफ फॉर्म देण्यात आला आहे. हा फॉर्म प्रिंट काढायचा आहे आणि येथे पाहू शकता की गट विकास अधिकारी पंचायत समिती तुमच्या सातारा जिल्हा अंतर्गत जी पंचायत समिती येते त्याचं नाव लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, अर्जाचे संपूर्ण नाव, त्यानंतर संपूर्ण पत्ता. तर यामध्ये अर्जाचा सामाजिक प्रवर्ग जो आहे तो यामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर अर्जाचे धारण क्षेत्र हेक्टर किती मध्ये आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर जेंडर म्हणजेच लिंग आहे, महिला पुरुष यापैकी लिहायचं आहे. त्यानंतर कोणत्या बाबीसाठी मागणी केली आहे या योजनांपैकी एका योजनेचं नाव टाकायचं आहे. बँकेचा तपशील, बँकेचं नाव, शाखेचं नाव, I F C code आणि खाते क्रमांक आणि येथे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर राहणार आणि तालुका अशी संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला अर्जाचा सही आणि अंगठा येथे करायचा आहे. अर्जासोबत महत्त्वाची कागदपत्रे आहेत. यामध्ये जमिनीचा आट उतारा, Aadhaar card, ration card, bank पासबुकचे पहिले पान, शेती पंपाचे विद्युत बिल, सिंचन स्रोत पुरावा जर असेल तर जोडायचा आहे, छोटे कुटुंब स्वयंघोषणापत्र, ट्रॅक्टर योजना असेल तर त्यासाठी आर सी टी सी पुस्तक लागेल. तर ही जी आवश्यक कागदपत्र आहेत त्यामध्ये लागू आहे असं यामध्ये लिहायचं आहे आणि अर्जासोबत जोडलेला आहे या ठिकाणी लिहायचं आहे. तर विविध योजना आहेत, या दोन योजनांसाठी जी पात्रता आहे त्यानुसार येथे आहे किंवा नाही ही माहिती लिहायची आहे. तर या तर अशा प्रकारे येथे स्वयंघोषणापत्र देखील देण्यात आलं आहे. संपूर्ण माहिती भरून तुम्हाला इथे सही करायची आहे, ठिकाण आणि दिनांक लिहून तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये हा अर्ज करायचा आहे. तर इतर योजना देखील आहेत, यांच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा.